श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांच्या अवतारांपैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच 31 मार्च 2025 सोमवारी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम हवन, मंत्र जप सह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच आपल्याला 11 मार्च ते 31 मार्च म्हणजेच स्वामी प्रकट दिनापर्यंत या एका झाडाची सेवाही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर स्वामी महाराजांची व दत्तगुरूंची भरभरून कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेवदत्त लिहायला अजिबात विसरू नका. आपल्याला स्वामी प्रकट दिनापर्यंत औदुंबर वृक्षाची किंवा वटवृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. साक्षात दत्त निवास असले पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाची नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्तप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला वटवृक्ष किंवा औदुंबराची झाडाची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर यासाठी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तूप नसेल तर तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल घेतले तरीही चालेल. आता आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्यासोबत हळदी कुंकू व एक तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे. तसेच आपल्याला पिवळ्या रंगाची 3 फुलंही घ्यायची आहेत. अगदी तुम्ही झेंडूची पिवळ्या रंगाची फुलं घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला 3 अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदा अखंड असायला हव्या. आता या अक्षदांना आपल्याला थोडं हळद घालायची आहे आणि त्यांना पिवळं करून घ्यायचं आहे. आता तुपाचा दिवा, 3 पिवळी फुलं, 3 पिवळ्या अक्षदा, हळद कुंकू आणि एक तांब्यामध्ये पाणी जिथे पण औदुंबराचं वृक्ष असेल तिथे आपल्याला घेऊन जायचं आहे. अगदी एखाद्या मंदिरात किंवा तुमच्या अवतीभोवती जिथे हे वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे. वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचे आसन आपल्याला घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जे जल आपण घेऊन गेलेलं आहे ते आपल्याला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. तसेच औदुंबर वृक्षाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आता ज्या 3 अक्षदा आपण पिवळ्या करून घेऊन गेलेलो आहे त्या आपल्याला आपल्या उजव्या हाताने घ्यायच्यात. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत आपल्याला या 3 अक्षदा सुद्धा औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्या मनातील जी पण इच्छा आहे ती आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला बोलायची. जसं की तुम्हाला जर धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा नोकरीची प्राप्तीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा इतरही तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे.
आता जेव्हा आपण ही इच्छा बोलत असतील तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी, म्हणजेच माझ्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे आणि माझी कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना सुद्धा आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप भाग करायचा आहे. ही सेवा करताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण कोणासोबतही बोलायचं नाही, मनोभावे आपल्याला सेवाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जाताना थोडीशी साखर किंवा खडीसाखर घेऊन जायचं आहे, कारण औदुंबर वृक्षाखाली खूप मुंग्या असतात. ही मुंग्यांना साखर खायला दिल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं, कारण स्वामी महाराजांना अन्नदानाची सेवा अतिशय प्रिय आहे. सर्व दान दानांमध्ये सर्वोच्च दान म्हणजे अन्नदान. आता ही सेवा तुम्ही किती दिवस करू शकतात? तर तुम्ही ही सेवा जी आहे ती 21 दिवस करू शकतात, म्हणजेच 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत आपल्याला ही 21 दिवसांची सेवा ही करायची आहे. आता काही कारणास तुम्हाला 21 दिवसांची सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवसांची सेवाही करू शकतात किंवा तुम्ही 7 दिवसांची, 3 दिवसांची सेवा ही करायची. प्रत्येक वेळेला आपण औदुंबर वृक्षाजवळ जात असतील तेव्हा आपल्याला याच पद्धतीने सेवाही करायची. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या मनातील इच्छाही बोलायची आहे. इच्छा बोलताना आपल्याला औदुंबर वृक्षाच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातील इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंना असं म्हणायचं आहे की तुम्ही पण माझ्याबरोबर चला औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांचे त्यांचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाकळी निर्मळ मनाने एकचित्तीने एकादशी रुद्र केल्या असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडते. या झाडाचे एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदी स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या सेवेने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात.
आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आवर्जून औदुंबर वृक्षाची किंवा वटवृक्षाची पूजा आणि ही सेवा ही करायची आहे. तुम्ही 11 मार्चपासून 31 मार्चपर्यंत 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची, 7 दिवसांची किंवा तुम्ही कमीत कमी 3 दिवसांची सेवा ही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड स्वामी महाराजांची कृपाही होणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.